नमस्कार मित्रांनो, ट्रिक्स आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. दररोज तुम्हाला अशाच पद्धतीने आपल्या या चॅनलवरती शिकायला मिळणार आहे. प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. प्रश्न बघा काय दिलेला आहे. एका वस्तूवर तीस टक्के नफा, विक्री किंमत दोनशे साठ रुपये असेल तर मूळ रक्कम किती किंवा मूळ किंमत किती? महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाला सोडवत असताना सुरुवातीला बघा तीस टक्के नफा दिलेला आहे. तीस टक्के नफा म्हणजे तुम्ही घेणार एकशे तीस टक्के बरोबर किती रुपये? दोनशे साठ रुपये विक्री किंमत आहे. या ठिकाणी दोनशे साठ रुपये लिहिले आपण. पुढे काय करायचं आहे तर बघा आपल्याला नंतर विचारले मूळ किम किंमत. मूळ किंमत कधीही शंभर टक्के घ्यायची आहे. शंभर टक्के बरोबर किती? आता या ठिकाणी करायचं आहे तिरकस गुणाकार, म्हणजे शंभरचा गुणाकार होईल दोनशे साठ सोबत. या ठिकाणी लिहिलं शंभर गुणिले दोनशे साठ. त्याच्यानंतर भागाकारामध्ये एकशे तीस जातील, भागाकारामध्ये एकशे तीस लिहायचं आहे. आता करायचं भागाकाराची क्रिया, आपल्याला डायरेक्ट आन्सर मिळून जातो. बघा एकशे तीसचे जर दुप्पट केले मित्रांनो दोनशे साठ होतात. दोन गुणिले शंभर करा, हे शंभर आणि दोन किती येईल? दोनशे. दोनशे रुपये ही मूळ किंमत मिळालेली आहे. पर्याय बी मध्ये बघा आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. सेकंदात उत्तर आपल्याला या ठिकाणी काढता येतो. दररोज तुम्हाला अशाच पद्धतीने शिकायला मिळणार आहे, त्यासाठी चॅनलसोबत जुळून राहा. धन्यवाद.